मित्रांनो, हा गारगोटी आजरा जोडणारा हा रस्ता आहे आणि मी नवले नजीक आहे, म्हणजे नवले ममदापूर रोडवरती आहे. तुम्ही पाहू शकता, इतकं प्रचंड धुळं आहे की समोरचं वाहन देखील किंवा जी खडी टाकली आहे, जी साईडला खडी टाकलेली आहे किंवा रस्ता उकरला आहे, ते अजिबात काही दिसत नाही आहे. कारण काय झालंय की एका बाजूला खडी अंतरले आहे आणि एका बाजूला सगळा रस्ता उकरून टाकलेला आहे आणि त्याच्यामुळं प्रचंड नाहक असं प्रवाशांना त्रास होत आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा रस्ता कसा पद्धतीने उकरलेला आहे तो. आणि एवढी धूळ आहे, प्रचंड धूळ आहे की धुळीमुळं अक्षरशः आपण तर म्हणजे पूर्णपणे आपले कपडे खराब होत आहेतच, पण त्याचबरोबर समोर येणारं वाहनं आणि डोळ्यात धूळ गेल्यामुळे आपण डोळे चोळतो किंवा अस्पष्ट आपल्याला दिसायला लागतं आणि येणारे वाहनं जे आहेत त्यांचा अंदाज येत नाही. त्यामुळे हे अपघाताला निमंत्रण आहे. मला एकच म्हणायचं आहे की या ठिकाणी ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे त्यांनी त्वरित याकडे लक्ष द्यावं आणि हा रस्ता पूर्ण करावा. कारण काय कसं आहे माहिती आहे का, रस्त्याचं आपण एकंदरीत बघितलं तर एका बाजूला तुम्ही इकडे बघू शकता की खडी टाकलेली आहे आणि एका बाजूला धूळ आणि हे डंपर वगैरे त्यांच्या कामात चालू आहेत. अक्षरशः म्हणजे कपडे जर तुम्ही जर मला जर बघितला तुम्ही मलाही ओळखणार नाही अशी अवस्था माझी झालेली आहे. कडगावात म्हणजे ममदापुरातून नवल्यापर्यंत येईपर्यंत एवढी बिकट अवस्था या रस्त्यामुळे झालेली आहे आणि एवढी धूळ, एवढी माती आणि त्याचबरोबर टाकलेली भर आणि हे असलेले खड्डे यामुळे अक्षरशः वैताग येतोय. अशा पद्धतीचे एकंदरीत हे म्हणजे हे आहे. आणि रस्त्याचं तुम्ही चित्र बघू शकता किती म्हणजे काम इतकं स्लो आहे, इतकं स्लो आहे की सांगण्याच्या पलीकडे. मागच्या वर्षीपासून काम चालू आहे. मागच्या वर्षी अक्षरशः पावसाळ्यामध्ये लोकांना अक्षरशः नाहक त्रास झालेला आहे आणि त्याचबरोबर त्रासाबरोबरच आपण पाहिलं की बरेच असे ॲक्सिडेंट सुद्धा झालेले आहेत, अपघात झालेले आहेत आपण या परिसरामध्ये पाहतोय. तरी मला त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं, अन्यथा एवढ्या म्हणजे इतक्या बातम्या वगैरे न्यूज वगैरे या रस्त्याच्या येत आहेत तरी सुद्धा या लोकांना जराही लक्ष नाही आहे आणि यांचं दुर्लक्ष आहे असं मला भासत आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ बनवत आहे. अक्षरशः धुळीमुळे एवढं वातावरण मित्रांनो असं हे झालेलं आहे की सांगण्याच्या पलीकडे आहे सगळं पूर्ण. म्हणजे एवढी धूळ आहे, एखादे वाहन गेल्यानंतर अक्षरशः दिसत नाही. आणि ज्यावेळी आपण एखादा माणूस सकाळी घरातून बाहेर पडतो, संध्याकाळी आल्यानंतर रस्त्याचा जराही अंदाज येत नाही आहे, कारण रस्ता खोदलेला आहे. त्यामुळे वर किंवा खाली किंवा कोणतेही सूचना फलक या ठिकाणी लावलेलं नाही आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात दुर्घटना होण्याची किंवा अपघात होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. मित्रांनो, पाहू शकताय.